आपल्या पोरांच्या चहाचं दुकान टाकलं, निमे बुडवा पण त्याच्या हाटेला चहा प्या. जर आपलेपणा शिका. आपल्या लोकांनी आपलेपणा काढूनच टाकला. आपल्या लोकांमध्ये तीन अवगुण आहेत पोरांनो. आपल्याला आपलं मोठं झालेलं सहन होत नाही, आपली लोक आपल्या माणसाला मोठं होऊ देत नाही, आणि आपल्या माणसाला दुसरी माणसं चांगली म्हणलेली सुद्धा आपल्या माणसाला सहन होत नाही. ते अपखोदे आपल्या त्याला आपलं म्हणा ना, अरे रामदासी महाराज एवढं मोठं दहा वर्ष नियोजन करताय, आपला माणूस आपलं म्हणा ना, काय फरक पडला त्याला? आपला एक पोरगा पी एस आय झाला, गावभर डिजिटल लावा, लावा डिजिटल गावभर लावा, काय फरक पडला? दिल्लीत लोक राहते त्यांची इकडे डिजिटल लावण्यापेक्षा आपल्या पोराला लावा ना, लावा ना. दिल्लीतल्यांचे बा बोर्ड आपल्या येड्या बाबलीला लावित बसायचे, यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा, त्यांना माहित नाही जन्मतारीख कोणती, का लावित बसायचं? आणि एकदा लावलं का दहाव्या पोट ठेवायचं. मग एक जण म्हणला पालथं कर तोच मिळालाय, काय ठेवायचं डिजिटल? सध्या तर डिजिटल तर असं झालंय, रात्री बायको बाळातीन झाली का सकाळी रस्त्याला बोर्ड. उमलते नेतृत्व. कोणते? उमलते नेतृत्व. मिशा फुटल्या नाही त्याला, युवा नेतृत्व. फुटली मिशी, विकासाची गंगा. पुन्हा काढली मिशी, जनसामान्यांचे कैवारी. पुन्हा फुटली मिशी, परिसराचे भाग्यविधाते. पुन्हा काढली मिशी, भावपूर्ण श्रद्धांजली. झालं वाटुळं त्यांचं. हा, फक्त आता आपल्या बायकोला कितवा महिना याचं बोर्ड गावात नाही, आणि ते सुद्धा लागायला बसले. आमची प्रगती नऊ महिने, नऊ दिवस बाकी. खाली लगेच पाच पन्नास आर झाले मुंडके. आपल्या पराक्रमाचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तुमच्या पुढच्या पराक्रमाला आमच्या
हार्दिक शुभेच्छा.
डिजिटलचे डिजिटलचं असं आहे, ज्याच्या जागेत लावला त्यानंही भाडं घेतलं पाहिजे आणि नगरपालिकेने भाडं घेतलं पाहिजे. मला हा, हे सप्ते बिप्त्यांचे लावणं ठीक आहे. एखाद्याची दसक्रिया आहे, सकाळी लावला संध्याकाळी, आणि कार्यक्रमाचे डिजिटल लावणाऱ्यानं जबाबदारी घेतली पाहिजे. आपला कार्यक्रम संपला काढून टाकायचे, ते काम आहे त्यात, काय नाही ठेवायचे कवर आहे बी. त्याला धक्का लागला का झाले कार्यकर्ते संतप्त, पेट वाट यापर्या. मोठे दुकानं चालू द्या, लहान ठोबन, लहान फिरकू देणार नाही रस्त्याला मोठे. <laughs> असं काय आलंय मला. आपली माणसं मोठी करा. किती झाले? आठ, दहा आहेत बरं का, नऊ. हसू गेलं महाराज, हसू राहिलं नाही, लोक बधीर झाले. माझं कीर्तन ऐकून गेलेल्या माणसाला सहा महिने अटॅकन बीपी येत नाही. नाही नाही नाही, त्यांना दर सहा महिन्याला आपली गाठ घ्यायची महाराज, ते पैसे माल देऊन टाकायचे. हसत नाही लोक. आता एवढी लोक तुम्हाला सभेला आणायला पाच लाख रुपये लागले असते. मग आता खटोडणं कीर्तन संपल्यावर मलाच एखादा लाख द्यायला काय अडचण काय?
अरे उलट आपल्या लोकांनी म्हणलं पाहिजे, चला इंदुरीकर आपला माणूस आहे, गरीबाला पाच पन्नास हजार देऊन टाका, चला नको त्याला देण्यापेक्षा इंदुरीकरला द्या ना, गरीब माणसाला द्या ना ज्याला गरज आहे. अरे गरीबाला द्या, ज्याला ज्या ज्याला गरज आहे त्याला, ज्या ज्यांना उत आला त्यांना घरी नेऊन द्या. हो घ्या. आणि हसायला पाहिजे, हसत नाही लोक. आता तुम्ही माझ्या पुढे बसले, तुमच्या ध्यानात तरी आहे का किती टाइम बसले? एक मिनिटं तरी कशाची आठवण आली का? मग आपण स्वर्गात आहे सध्या. आपण कुठे आहे सध्या? रिलॅक्स. स्वर्गात. स्वर्गात काय हे मी तुम्हाला सांगितलं असतं, पण अजून मी गेलो नाही. जेव्हा मी वर जाऊन तुम्हाला मिस कॉल करीन तेव्हा तुम्ही मला खालून रिंगा द्यायच्या, येऊ का काय? तुम्हाला एक वाक्य सांगा, चमड्याचा देहाचा विसर पडणं आणि नामामध्ये तल्लीन होणं हा स्वर्ग सुखे महाराज. हे स्वर्ग सुखे. मग संतांनी काय केलं महाराज? रात्रंदिवस भजन करणं आणि तल्लीन राहणं. असो ऐसा कोठे बस.
आठवची
काय हसू गेलं, हसत नाही लोक. बायका भाकरी करताना भजन नाही करी, शिव्या देती. मेला माय नशिबी इकडून आला, पार त्याला मिळत नव्हती, तेव्हा तेव्हा त्यालाही मिस कॉल देऊन रिंगा द्यायचा. काही माणसं जेवताना टीव्ही पाहत जेवत्या, जाहिरात आली तरच चपाती मागत आहे, नाही तर चपाती सुद्धा मागत नाही काही लोक. काही लोक झोपताना टीव्ही पाहत झोपतात, टीव्ही चालू माणसं झोपेल. कुत्री टीव्ही पाहत्या काहींच्या घरात, मग कुत्र्यानं टीव्हीत कुत्रं पाहिलं, मग हे कुत्रं त्या कुत्र्यावर धावलं तेव्हा झोपेल कुत्रं उठलं, एवढे कुत्रे आले कुठून बा. हसत नाही लोक. आणि हसायलाच आता हे पोर रोजानं तरी बसतील का कीर्तनाला, पण फिट बसले, ए हसू गेलं.
पाहिजे.
आणि दहावी गोष्ट, जबाबदारी गेली, जबाबदारी राहिली.